रायगड किल्ल्यावरून वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आणि वाघ्या कुत्र्याचे प्रकरण परत एकदा चर्चेवर आले आहे. वाघ्या कुत्र्याला ऐतिहासिक संदर्भ नाही असं म्हणत समाधी काढून टाकण्याची मागणी आता परत जोर धरू लागली आहे. तर यासाठी sambhaji raje chhatrapati यांनी एकतीस मे दोन हजार पंचवीस ही तारीख शेवटचा अल्टिमेटम म्हणून दिल्यामुळे धनगर समाजाकडून याला विरोध होत आहे. याच पार्श्वभूमीवर नेमकं हे वाघ्या प्रकरण काय आहे? खरंच वाघ्या महाराजांचा लाडका कुत्रा होता का? ही समाधी वाघ्याची नाही तर कोणाची आहे? हे प्रकरण आत्ताच का जोर धरतंय? पुतळा हटवण्यासाठी एकतीस मे हाच अल्टिमेटम का दिलाय? या तारखेमुळे धनगर समाजाच्या भावना का दुखावल्या गेल्या आहेत? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपून ठेवणारा आणि स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर तर तुम्ही गेलाच असाल. राजसदरेवर महाराजांना मुजरा करून त्यांच्या समाधीस्थळी महाराजांना अभिवादन करायला गेल्यावर तेव्हा तुम्ही तिथे महाराजांच्या समाधीच्या मागे पोलीस संरक्षणात असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी नक्कीच बघितली असेल. जे पाहून नेमकी ही समाधी कोणाची आहे, वाघ्या कुत्र्याची असेल तर इतिहासात आपल्याला याबद्दल का शिकवले गेले नाही असे प्रश्न सुद्धा तुम्हाला पडले असतील. आणि याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेताना सध्या या समाधीवरून चालू असलेला वाद काय आहे ते देखील समजावून घेऊयात. थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा वाघ्या हे समर्थाघरचे श्वान खरोखरीच सर्वांनी मान देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना कधीही विसरत नसे. अखेर प्रभूचे शुभावसान झाल्याबरोबर या मुक्या इमानी जीवाने त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली. हे आहे वाघ्याच्या समाधीवर असणाऱ्या संगमरवरी दगडावरील लेखातील वर्णन, जे राजसन्यास या गडकरींच्या नाटकातून घेतले आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, नाटक. ना कोणता ऐतिहासिक दस्तऐवज ना कुठली बखर. ही माहिती एका नाटकातून घेतल्यामुळेच की काय, पण वाघ्याची समाधी वादाचं कारण ठरते. राजसन्यास या गडकरींच्या नाटकातून घेतलेल्या या माहितीला कुठलाही ऐतिहासिक समकालीन पुरावा नाहीये जो ही माहिती खरी असल्याची खातरजमा करू शकेल. त्यामुळे वाघ्या, त्याचं प्राणार्पण आणि त्याचं स्मारक ही सगळीच गोष्ट एक मिथिक आहे. महाराजांच्या अंतकाळाच्या वर्णनात ही गोष्टच नाही. या कथेला कोणताही ऐतिहासिक आधार नाही. शिवकालीन, शिवपूर्व वा शिवोत्तरकालीन कागदपत्रांमध्ये कधीही कुठेही कोणत्याही कुत्र्याने आपल्या धन्याच्या मृतदेहाबरोबर स्वतःला जाळून घेतल्याचा उल्लेख कोणत्याही बखरीत नाही असं सांगत यावरून अनेकदा वादंग उठतो.
इसवी सन अठराशे एकोणसत्तर साली mahatma jyotiba phule यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली. त्यानंतर रायगडावर भेट देण्यास आलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांनी कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख केलेला आढळत नाही. शिवरायांवर रचलेल्या कुळवाडी भूषण या महात्मा फुलेंच्या प्रदीर्घ पोवाड्यात वाघ्याचा उल्लेखही नाही. तसेच सन अठराशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी मध्ये जेम्स डगलस हा इंग्रज अधिकारीही रायगडावर गेला होता. या अधिकाऱ्यानेही त्याच्या बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात रायगडाचे आणि शिवसमाधीचे नकाशासहित तपशीलवार वर्णन केले आहे, पण त्यांनीही वाघ्याचा कुठेही उल्लेख केला नाही. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सुमारास मुंबई इलाख्याचे गव्हर्नर असणारे सर richard temple Raigad पाहण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांच्यासोबत क्रॉफर्ड नावाचा सहकारी होता. या सहकार्याने सर richard temple यांच्या मोहिमेवर आधारित Our Trouble in Poona and Deccan हे पुस्तक लिहिले, जे अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्रकाशित झाले. या पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे क्रॉफर्ड यांनी स्वतः शिवरायांच्या शवाचे दहनस्थळ आणि समाधी याचे स्वतंत्र चित्र रेखाटले आहे, पण याही पुस्तकात वाघ्याचा नामनिर्देश नाही. तसेच इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली कुलाबा गॅझेटियरमध्ये रायगड किल्ल्याचा अर्वाचीन काळातील पहिला नकाशा तयार केला गेला. त्या नकाशात वाघ्या कुत्र्याची समाधी असल्याचा उल्लेख आढळत नाही. मग हा वाघ्या कुत्रा आला कुठून? तर दंतकथेतून. वाघ्याचा पहिला उल्लेख एकोणीसशे पाच साली चिं ग गोगटे यांच्या maharashtra deshatil kille या पुस्तकात आला. नंतर एकोणीसशे बावीस साली नाटककार राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या नाटकातून वाघ्या समोर आला आणि याच नाटकातील उतारा वाघ्या कुत्र्याच्या दगडी चबुतऱ्यावर बसवलेल्या संगमरवरी फलकावर कोरलेला आहे. पण एकोणीसशे बावीस साली राजसन्यास नाटकातून आलेल्या या वाघ्या कुत्र्याला देखील ऐतिहासिक संदर्भ नसल्याचे इतिहास तज्ज्ञांचे म्हणणे आहे. अभ्यासक संजय सोनवणी यांच्या म्हणण्यानुसार या वाघ्या कुत्र्याचा संदर्भ हा एकोणीसशे तीस साली प्रकाशित झालेल्या जर्मन ग्रंथसूचीत सापडतो, पण त्या ग्रंथसूचीत हा संदर्भ कोणत्या पुस्तकातून घेतला आहे त्याबद्दल त्यांच्याकडे देखील माहिती नसल्यामुळे हा दावा काही अभ्यासकांच्या मते एकतर्फी वाटतो, कारण या दाव्याला समकालीन पुरावा नाहीये असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे यांनी सुद्धा राज ठाकरेंना दिलेल्या एका मुलाखतीत सांगितले होते की वाघ्या कुत्रा ही एक दंतकथा असून त्याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा, समकालीन कागदपत्र सुद्धा नाहीयेत. पण यासोबतच ते सांगतात की महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करतेवेळी इंदोरचे राजे होळकर यांनी पाच हजार रुपये यासाठी दिले, पण होळकर महाराज आपला आवडता कुत्रा मेल्यामुळे दुःखी होते. यावेळी त्यांनी रायगड स्मारकाच्या संलग्न त्याच्यासाठी काही करता आले तर मला बरे वाटेल असं म्हणाले होते. तेव्हा समितीने दंतकथेचा आधार घेत स्मारक करण्याचे योजले आणि सर्वांचे सार्थक होईल या दृष्टीने वाघ्या कुत्र्याचे स्मारक उभे राहिले असं सांगितलं जातं.
या सर्वच गोष्टींचा आधार घेत एका काल्पनिक कुत्र्याचे शिल्प शिवरायांच्या समाधीसमोर असणे हा शिवरायांचा आणि शिवचरित्राचा अपमान आहे. त्यामुळे शासनाने हे वादग्रस्त शिल्प रायगडावरून तात्काळ हटवावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडने दोन हजार अकरा बारा मध्ये लावून धरली होती. परंतु वारंवार मागणी करूनही शासनाकडून या शिल्पासंदर्भात कसलाच निर्णय न झाल्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार बारा रोजी वाघ्या कुत्राचे वादग्रस्त शिल्प हटवले होते. पण राज्य सरकारने तो पुतळा पुन्हा तिथे परत पुनर्प्रस्थापित केला आणि त्याला पोलीस संरक्षण दिले, जे आज तागायत तसेच आहे. याच पार्श्वभूमीनुसार खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadanvis यांना पत्र लिहिलं आहे. वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्र्या समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडवरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडवरून कायमस्वरूपी हटवण्यात यावे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्रा समाधी संरचनेस शंभर वर्ष पूर्ण होण्याआधीच विहित कालमर्यादेत ही संरचना हटवणे अत्यावश्यक आहे, असेही या पत्रात नमूद करण्यात आले आहे. पण एकतीस मे पर्यंत खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी दिलेल्या अल्टिमेटममुळे धनगर समाजातील काही जण दुखावले गेले आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशतकीय जयंती दिनी मुद्दामहून संभाजीराजे छत्रपती यांनी शेवटची तारीख दिली आहे. त्या संदर्भात बोलताना ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी आक्रमक भूमिका घेतल्याचं देखील पाहायला मिळतंय. आज पत्रकार परिषदेत बोलताना लक्ष्मण हाकेंनी संभाजीराजेंच्या या भूमिकेला आपला विरोध असून यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहू, गरज पडल्यास कोर्टातही जाऊ, पण रायगडावरील ते शिल्प हटवून देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतलाय. संभाजीराजे छत्रपती यांनी वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाकण्याचा अल्टिमेटम सरकारला एकतीस तारखेपर्यंत दिला आहे. या तारखेवरून देखील ओबीसी नेते Lakshman Hake यांनी ही तारीख मुद्दामून ठरवल्याचा आरोप केला आहे. महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न ते करत आहेत असा आमचा आरोप आहे. याला धनगर समाज म्हणून आमचा विरोध असल्याचे म्हणत यावेळी लक्ष्मण हाकेंनी रायगड विकास प्राधिकरणावरून छत्रपती संभाजीराजे यांची हकालपट्टी व्हावी अशी मागणीही केली आहे.
अहिल्यादेवींच्या त्रिशतकीय जयंती दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांच्या गावी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण आता आमच्या या प्रयत्नांना अडथळा आणण्यासाठीच संभाजीराजेंनी मुद्दामून ही तारीख ठरवली असा दावा हाके यांनी केला आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. तर या वाघ्याच्या समाधीमुळे निर्माण झालेल्या नवीन वादावर आताचे महायुती सरकार, मुख्यमंत्री devendra fadanvis काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. यामुळे महाराष्ट्रातील वातावरण परत दूषित होईल का? तुम्हाला काय वाटतं? हा पुतळा असावा की नसावा ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.